11 ऑगस्ट 2025 रोजी सायखेडा मार्केट यार्ड येथून दोन ट्रकमधील डिझेल चोरी झाल्याचा गुन्हा सायखेडा पोलीस ठाण्यात दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शोधपथकाचे निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या माहितीने सदरच्या गुन्ह्यातील आरोपी प्रसाद दत्तात्रय वाडेकर यास अहिल्यानगर राहता येथून ताब्यात घेतला असता त्याच्याकडे चौकशी केली. त्यांनी अमोल कुंदे आणि अजय भोसले यांनी मिळून सायखेडा कांदा मार्केट येथे उभ्या असलेल्या दोन ट्रकमधील डिझेल चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपींकडून इनोव्हा कार, रोख रक्कम असा एकूण 7,12,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपी विरोधात यापूर्वी सुद्धा डिझेल चोरीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. सदर आरोपितांकडून डिझेल चोरीचे आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, सतीश घुटे, हेमंत गरुड, हेमंत गिलबिले, प्रवीण बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.